समाजाचं कल्याण होऊ द्यावं आणि मराठ्यांनी लक्षात ठेवावं, अंमलबजावणी होईपर्यंत या लोकांना शांत राहायचं सांगा. बाकीचं मी बघतो ना. समितीच्या टायमाला बी मराठ्यांना हे लोक असंच म्हणले होते, काही मिळणार नाही, मिळालं.
अंमलबजावणी म्हणजे आता आणि काय
तुम्ही एक एकूण बोलल्यामुळं हे हाणून पडले.
म्हणजे जे दिले ते म्हणजे ते आता काढलं पण ते लागू करायचं.
तसं तुम्हाला यांच्या विरोधात मीडिया, सोशल मीडियात बोलावं लागणार आहे मराठ्यांना.
अंमलबजावणी म्हणजे त्याच्यावर काम करायचं.
आता इतके दिवस बोललो नाही आपण, आता यांचा बाजार उठावा लागणार आहे, नसता हे आपलं कल्याण होऊ देणार नाही. आणि मीही अंमलबजावणी झाल्याच्या नंतर करणार होतो, पण तरीही आता करतो की दोन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब,
संभाजीनगरमध्ये आहेत त्यांनी आता.
आता मुंबईमध्ये नाही आहेत.
विखे पाटील साहेब आणि त्यांचे मंत्रिमंडळ सगळं, आम्ही मनापासून आभार मानतो की तुम्ही जी आर काढला, तो टिकवायची जबाबदारी तुमच्यावरती, हेही आम्ही तिथंच सांगितलंय.
संभाजीनगर म्हणजे इथं औरंगाबाद, पूर्वीच औरंगाबाद, त्याचंच नाव आता नवीन नाव संभाजीनगर आहे.
मराठ्यांचे अडचणी आल्या नाही पाहिजे हेही सांगितलं. हैदराबाद गॅजेटियरच्या नोंदीनुसार मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे, त्याप्रमाणे विना आठ टाइम बॉन्ड मध्ये म्हणजे ताबडतोब कुणबी प्रमाणपत्र वाटप करा.
तर काय की गरम झालं नसेल का?
तुमचं मनापासून आम्ही आभार मानतो, अभिनंदन करतो. सगळ्या पत्रकार बांधवांचं, सगळ्या चॅनलच्या
सांडले बिंडले बरोबर.
म्हणून मी मधल्या गॅसवर ठेवून आलतो.
संपादकांचं, सगळ्या सगळ्यात आधी कॅमेरामनचं, लय जण दोन तीन जण वरून पडले, थोबड फुटले त्यांचे,
काय झाले?
नाही, वर आलं नव्हतं अजून.
त्यांचे सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो.
अजून खालीच आहे अजून. आता हळूहळू गरम व्हायला.
डॉक्टर मंडळीचं कौतुक करतो, सगळ्या वकील बांधवांचं, विशेष करून पुण्याच्या सगळ्या, मुंबईच्या सगळ्या टीमचं,
मोठं करून बंद कर.
तेच या मोठ्या बर्नरवर ठेवलं असतं ना तर मग अजून वर आलं असतं ते.
यांनी खूप मेहनत घेतली आंदोलनात. सगळे एक नाव घेतलं तर मग दुसरं विसरून राहील, म्हणून महानगर मुंबईतल्या सगळ्या कट्टर जातवान अस्सल मराठ्यांचं मनापासून आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. ज्यांनी जेवायला कमी पडलं म्हणून बाहेर गावून पाठवलं त्यांचंही मनापासून मनापासून कौतुक करतो.
ते मोठ्या बर्नरवरच जर ठेवून आलं असतं ना तर वर आला असतं ते आता पण.
वकिलांपासून मुंबईतल्या सगळ्या पोलीस बांधवांचं सुद्धा, काहींनी सहकार्य केलं, काहींनी थोडं येडेवण केलं, तर मग आमच्या पोरांनी थोडंफार येडेवण केलं असं, मग त्यांचं पण पोलीस बांधवांनी मुंबईतल्या खूप सहकार्य केलं, त्यांचं मनापासून आभार.
बारीक गॅसवर ठेवून केलं.
बलकवडे साहेबांनी खूप मेहनत घेतली त्याच्यामध्ये, त्यांचे खूप आभार. आणि सामान्य मुंबईकरांनी आम्हाला मात्र खूप साथ दिली. मुंबईकरांचे सगळ्या जाती धर्माचं, दलित, मुस्लिम, परप्रांतीय, जैन, मारवाडी, मराठा, जे जे कोण कोळी बांधव, आदिवासी बांधव, सगळ्यांनी खूप साथ दिली, त्यांचंही मनापासून खूप खूप मनापासून आभार. आणि शेवट, गरीब माझे रानातले काम सोडून मुंबईकडे आलेल्या सगळ्या आंदोलकांचं आणि महाराष्ट्रातल्या सात कोटी मराठ्यांचं कधीच ऋण विसरणार नाही. तुम्ही तुमच्यासाठीच लढले, पण खांद्याला खांदा लावून लढले. मनोज जरांगे मरेपर्यंत तुमचे लेकरच मोठे करणार आणि म्हणून तुमचे खूप आभार. पण इथून पुढं दुसऱ्याने सांगितलं त्यांच्यात विश्वास.
तो आंदोलनात होती ती लोक मुंबईतच नव्हती.
मुंबईमधले पण म्हणजे लांब लांब आले, महाराष्ट्रातनं सगळीकडनं, लातूर, सोलापूर सगळीकडनं.
जरांगेंची पत्रकार परिषद आपण थेट पाहत होतो. जाऊया पुढच्या बातम्यांकडे. बातम्यांचा आढावा टॉप सांगली महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची प्रारूप प्रभाग रचना आज जाहीर होणार आहे.
तिथनं पण गेले असणार आहे सांगली जिल्ह्यात
या प्रारूप प्रभाग रचनेबाबत पंधरा सप्टेंबरपर्यंत हरकती स्वीकारून सुनावण्या घेतल्या जाणार अशी माहिती महापालिका प्रशासनाकडून देण्यात आली.
सांगली, कोल्हापूर, सातारा इकडचे पण गेले.
पुणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी जाहीर केलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर आतापर्यंत पाचशे पंच्याण्णव हरकती नोंदवण्यात आल्या आणि त्यापैकी तब्बल तीनशे अडुसष्ट हरकती केवळ तीन प्रभागात झालेल्या आहेत आणि उर्वरित प्रभागात प्रतिसाद कमी आहे. मांजरी बुद्रुक, साडेसतरा नळी, नऱ्हे, वडगाव बुद्रुक आणि येरवडा गांधीनगर या प्रभागामध्ये सर्वाधिक हरकती नोंदवल्या गेल्या आणि उद्यापर्यंत या हरकती दाखल करता येणार आहेत. राज्य शासनानं मंजूर केलेल्या शहर विकास आराखड्यावरील हरकती आणि सूचनांवर सोमवारी सुनावणी सुरू झाली. या आराखड्यामधून वगळलेल्या भागांवर नागरिकांनी एकूण दोन हजार दोनशे त्र्याहत्तर हरकती दाखल केल्या. शासनानं सुधारित आराखड्यामध्ये काही बदल केले होते, ज्यामध्ये आरक्षण रद्द करणं, नवीन आरक्षण समाविष्ट करणं याचा समावेश आहे. मालेगावमध्ये बनावट पदोन्नती प्रकरणामध्ये अडचणीत आलेल्या चार शिक्षकांना न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. उर्दू शाळेतील झैनब मोहम्मद यांच्या ज्येष्ठता दाखल्यामध्ये फेरफार करून तेरा शिक्षकांची पदोन्नती झाल्याचा प्रकार उघडकीला आला होता.
किती मिनिटाचा व्हिडिओ झाले?
या प्रकरणात कारवाई करण्यात आली. सांगली जिल्हा परिषदेच्या लेटकमर्स कर्मचाऱ्यांची नूतन मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी प्रवेशद्वार बंद करत झाडाझडती घेतली.
हो.
यावेळी उशिरा आलेल्या कर्मचाऱ्यांना चांगलेच खडे बोल सुनावले. दरम्यान उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई.